केज शहरामध्ये अनेक सुविधांचा अभाव आहे. खरं तर अनेक दिवसापासून केज शहरातील समस्या दिवसेंदिवस वाढू लागलेल्या आहेत. केज शहरातील रस्ते असतील, नाल्या असतील, इथला वीज पुरवठा असेल, पाणी पुरवठा असेल, या सगळ्या बाबी सध्या खूप दुर्लक्षित झालेल्या आहेत. खरं तर केज नगरपंचायतकडून खूप मोठी अपेक्षा होती की केज नगरपंचायत खूप मोठं कार्य काही करेल, परंतु गेले अडीच वर्ष झालं जे अपेक्षित नागरिकांच्या कार्य होतं केज नगरपंचायतकडून ते अजिबात झालेलं नाही. अशावेळी केज नगरपंचायतनं किमान यापुढं तरी हे काम करण्याची अपेक्षा आम्ही धरत आहोत. खरं तर केज शहरातली पहिली मोठी समस्या म्हणजे गेली चार ते पाच वर्षापासून केज शहरातील मुख्य रस्ता हा स्ट्रीट लाईट किंवा ज्याला आपण पथदिवे म्हणतो हे नसल्यामुळं केज शहर अंधारात आहे. कसं तरी खूप संघर्ष करून आपण कळंब रोडचे जे काही स्ट्रीट लॅम्प आहेत किंवा पथदिवे आहेत हे सुरू करायला भाग पाडलं होतं. मात्र आता धारूर रोड आणि या ठिकाणच्या जे काही बीड रोड प्रमुख आहे, आमचा शहराचा मुख्य आत्मा आहे, या ठिकाणच्या स्ट्रीट लाईट आणखी लागलेल्या नाहीत. रस्ते म्हणाल तर प्रत्येक मुख्य रस्ते जर जे ऊन पुन्हा गावात कुठं जायचं म्हटलं तर एकही रस्ता चालण्यालायक किंवा वाहन चालवण्यालायक नाही आहे. कुठलाच रस्ता नाही, तुम्ही बघू शकता. खरं तर शहात्तर कोटीपेक्षा अधिक बजेट आलं म्हणून सांगितलं गेलं. ठीक आहे, मंगळवार पेठचा एक रस्ता झाला, उंबरी रस्ता एक केला आणि रोजा मुल्याचा एक रस्ता, म्हणजे तोच एक फक्त हा भाग शहात्तर कोटीमध्ये झाला आहे. पण बाकी रस्त्यांचं नेमकं काय प्रश्न अनुत्तरित आहेत. गावात इंटरनल रस्ते आहेत, एकाही ठिकाणी रस्ते व्यवस्थित नाही आहेत. कान्हेरी रस्ता होत आलेला आहे, पण तोही ज्या स्टँडर्डमध्ये व्हायला पाहिजे, ज्या मोजमापात व्हायला पाहिजे तो अजिबात नाही आहे. या ठिकाणी खरोखर एक मोठा संघर्ष करण्याची आता खूप गरज आहे. प्रशासनानं, लोकप्रतिनिधींनी पोथी ओळखली अक्षरशः केजची की इथले लोक काहीच करू शकत नाहीत असं त्यांना पुन्हा पुन्हा वाटतंय. पण मी या लोकप्रतिनिधींना आणि प्रशासनाला सांगू इच्छितो की कोणीही जनमनाच्या भावनेचा कधीही अंदाज घेऊ नका. त्या कधी भडकतील सांगता येत नाही आणि त्या भडकल्यानंतर तुम्हाला पळती भुई थोडी होऊ शकते. वेळ लागतो काही ठिकाणी. मान्य आहे की केजच्या लोक अनेक दिवसापासून थोडे शांत आहेत, आपल्या समस्येबद्दल थोडेसे म्हणजे बेजबाबदार आहेत, हे खरंच आहे. कारण इथल्या आपण बघितलं असेल की प्रत्येक रस्ता तुम्ही बघा, अप्रोच रोड बघा, एकदा तुम्ही मुख्य रोड जर सोडला आणि मध्ये जायला निघालात तर कुठेही चांगले रस्ते केज शहरात नाही आहेत. तर यासाठी खरं तर केज नगरपंचायतनं आता तरी किमान पुढच्या या अडीच वर्षामध्ये तरी लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
आणि यासाठी आम्ही आता ठरवलं आहे की एक मोठं आंदोलन, हे पथदिवे जर या नगरपंचायतनं येत्या गणेश उत्सवाच्या दिवशी सुरू नाही केले किंवा नवरात्रासाठी याची पूर्णपणे त्या गणेश उत्सवासाठी ते झाले तर नवरात्रासाठी आपोआपच धारूर रोडचे पथदिवे लागतील. हे जर नाही झाले तर आम्ही आता मोठं आंदोलन या ठिकाणी करण्याचं ठरवलं आहे. त्याची रणनीती आम्ही आखतो आखत आहोत. जर हे नाही झालं तर सामान्य बाबी आहेत, परंतु केज नगरपंचायतनं या तात्काळ दुरुस्त करणं खूप गरजेचं आहे. याशिवायही केज शहरामधल्या इतर समस्या अगदी अगदी प्रलंबित आहेत. पाण्याची व्यवस्था अनेक भागात नाही आहे. नाल्या तर इतक्या तुंबलेल्या आहेत सांगू शकत नाही. पहिल्याच पावसानं सगळं पितळ उघडं पडलं होतं. अनेक काही प्रसिद्धी माध्यमांनी आपापल्या माध्यमातून हे दाखवलंसुद्धा होतं. तर मला वाटतं या सगळ्याची काळजी करणं खूप गरजेचं आहे. जर हे काम नाही झालं तर नक्कीच आम्ही एका मोठ्या आंदोलनाची आता तयारी करत आहोत. याशिवाय लोकनेते गोपीनाथराव मुंडे नाट्यगृह तात्काळ त्या काम सुरू करून त्या कामाची पूर्ण म्हणजे चांगल्या दर्जाचं काम उभा करून ते नाट्यगृह लवकर पूर्ण करणं हे सुद्धा गरजेचं आहे. मात्र ते काम ही खूप संथ गतीनं सुरू आहे. हे कामसुद्धा तात्काळ होणं खूप गरजेचं आहे. या व्यतिरिक्त केज शहरातील जी काही रस्ते आहेत या रस्त्याची जी अवस्था आहे, कारण सध्या ट्रॅफिक इतकी मोठी वाढलेली आहे, वाहतूक वाढलेली आहे, अशावेळी केज पोलिसांना आमचं विनंती आहे की रस्त्यावर, मुख्य रस्त्यावर, अगदी महामार्गावर सुद्धा जी वाहनं लावली जातात, पार्किंग केली जाते, त्यामुळे लोकांना अक्षरशः सिंगल ट्रॅकसुद्धा प्रवासाला पुरेसा उपलब्ध नाही आहे. अशावेळी केज पोलिसांनीसुद्धा या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यांनासुद्धा आम्ही एक अन निवेदन देऊन या बाबीची मागणी करत आहोत की कान्हेरी रस्ता वाहतुकीसाठी सुरक्षित करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मुख्य रस्तासुद्धा ज्या ठिकाणी पार्किंगची गरज आहे त्या ठिकाणी त्यांनी पार्किंगची व्यवस्था करावी ही आम्ही त्यांना विनंती करत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी आमची केज नगरपंचायतीकडे ती आणखीन एक आहे, ती म्हणजे जो बाजार भरतो आमचा आठवडी, या बाजारातील ग्राहक असतील किंवा विक्रेते असतील यांना कुठलीही सुविधा दिली जात नाही. प्रचंड पट त्यांच्याकडून वसुली केली जाते, जागा भाडं घेतलं जातं आहे बसण्याचं, मात्र यांना सुविधा कुठल्याच दिल्या जात नाहीत. ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. महिला येतात परगावून, त्यांना युरिनलसाठी किंवा इतर सुविधा, पिण्याचं पाणी अजिबात दिलं जात नाही. नगरपंचायतचं ह्या सुविधा देणं कर्तव्य आहे. याकडं जर नाही जा लक्ष दिलं नगरपंचायतनं तर या सगळ्या बाजारातील विक्रेत्यांना सोबत घेऊन आणि नागरिकांना सोबत घेऊन केज नगरपंचायतला आम्ही शंभर टक्क्याचा जाब विचारणार. त्यापूर्वीच केज नगरपंचायतनं आमची विनंती आहे की या बाबीत दखल घेऊन ज्या आवश्यक सुविधा आहेत बाजार ठिकाणी त्या पोहोच पुरवण्यासाठी प्रयत्न करावेत. जर नाही पुरवले तर पुन्हा फक्त रडगाणं करू नये की आमच्या विरोधातच आंदोलनं केली जातात. आंदोलन मागणी केली जाणार, तुम्ही जर न्याय दिला, योग्य हे केलं तर आंदोलन कोणाला करण्याची गरज पडणार नाही. मात्र समस्या कायम ठेवून लोकांनी आंदोलनं करू नयेत अशी भावना व्यक्त करणं हे लोकप्रतिनिधींचं अतिशय चुकीचं आहे आणि तसं झालं तर त्याची आम्हाला कुठली पर्वा नाही आहे. आम्ही आमच्या पद्धतीनं आमची आंदोलनं नक्कीच करणार. तत्पूर्वी आम्ही जे मागणी करतो आहे, आपल्याकडं निवेदनं देतो आहे, त्या निवेदनाची दखल घेऊन तुम्ही ताबडतोब आमच्या समस्या सोडवा. आम्ही नक्कीच तुमचा त्या ठिकाणी लोकांमध्ये चांगल्या संदेश देण्याचा प्रयत्न करू. मात्र तुम्ही चुकला असाल तर तुम्हाला इथं माफ होणं शक्यही नाही. धन्यवाद.